Sri Swami Samarth. एकच माळ करा, दिवसातून एकच माळ करा, पण श्रद्धेने करा. स्वामीला सुद्धा वाटलं पाहिजे की मला कोणतरी हाक मारतंय, बरोबर का नाही? Sri Swami samarth, श्री गुरुदेव दत्त. श्रद्धा ठेवून स्वामी समर्थ महाराजांना हाक मारा आणि स्वामी महाराजांचे नाम स्मरण मात्र चालू राहू द्या. चला, आता दसरा येणारच आहे, नवरात्री येणार आहे. नवरात्रीला सगळेजण घराची क्लिनिंग करतात, डबे घासणं, घराची आवरावर, देवीचं आगमन होणार आहे. त्यासाठी आज मी तुमच्यासोबत छान अशी एक टिप्स घेऊन आलेली आहे. ॲल्युमिनियमचे डबे चकाचक एकदम कसे घासायचे नव्यासारखे, चला दाखवते. एकदम छोटासा व्हिडिओ आहे, पूर्ण पहा आणि पाहून झाल्याच्या नंतर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. चला, हे घेतलेलं आहे पावडर. बघा, हे पावडर काय आहे ते तुम्हाला सांगणार आहे. अगोदर आपण डबा घासून घेऊया. एकदम चकाचक नव्यासारखे डबे निघतात. पाहू शकता, लावल्याबरोबरच काळं थर असं निघत आहे, काळे डाग निघत आहेत पूर्ण. किती बी घाण झालेले डबे असू द्या, एकदम चकाचक निघतात. घंटी काढून ठेवते मी, वाजत आहे. एकदम चकाचक डबे निघतात. नक्की ही ट्रिक वापरून आताच्या नवरात्रीमध्ये घराची क्लिनिंग करा डब्याची. पाहू शकता किती काळं निघत आहे, पहा एकदम काळं निघत आहे माझ्या हातावर. तुम्हाला तसं वाटत नाही पण असं वाटतं. एकदम चकाचक डबे निघतात बरं का, आपल्याला रगडायची गरज नाही, काय नाही. एकदम हळू हाताने घासायचं आहे आपल्याला. किती बी डाग असू द्या, काही असू द्या. तुम्ही म्हणसाल डबे इतके घाण झालेत का? डबे घाण होत नाहीत माझे, पण तुमच्यासाठी मी दाखवत आहे. आपल्या डब्यावर एक चमक येते ह्या पावडरने. आणि हे पावडर सगळ्याच्या घरामध्ये असतं बघा, सगळ्यांच्या. हे बघा किती काळं निघालेलं आहे, पाहू शकता. चला आता याला साफ करून घेऊया आणि मग दाखवते. एकदम चकाचक झालेला आहे डबा. आता मी इथंच साफ करणार आहे, कारण मला गॅस ओटा धुवायचा राहिलाय, बेसिन धुवायची राहिली.
पाहू शकता एकदम नव्यासारखी चमक आलेली आहे. आता नवरात्रीमध्ये ही ट्रिक वापरून नक्की ॲल्युमिनियमचे डबे साफ करा. चला आता हे डबा साफ करते. आता जर जास्त तेलकट डबा झाला असेल तर काय करायचं आहे, आता तुम्हाला सांगते. हे पावडर काय आहे, तर ही प्रत्येकाच्या घरामध्ये पावडर असतं, ही आहे रांगोळी. आपण देवासमोर काढतो, आपल्या दरवाजात काढतो. हे रांगोळीने अगदी एकदम पाचच मिनिटात डबे साफ होतात, तुम्हाला हाताने रगडायची गरज नाही, काय नाही. आणि खूप चिकट झाले असेल तर थोडासा निरमा घ्या ह्याच्यामध्ये, किंवा भांडे घासायला लिक्विड लिक्विड असते ना ते घ्यायचं आणि घासायचं. चिकट झालेले डाग सुद्धा निघून जातात सगळे एकदम. आता हे नुसतं डब्यालाच तुम्ही वापरू शकत नाही, की घरामध्ये जे काय ॲल्युमिनियमचे भांडे आहेत, कढई आहे, कुकर आहे, त्याला सुद्धा घासू शकता आणि रोजचे भांडे सुद्धा एकदम पांढरे चकाचक करू शकता. चला आता ह्याला धुवून घेते ह्या डब्याला पण. आणि पाहू शकता एकदम पांढरा. हे डबे जे आहेत ना खूप जुने डबे आहेत बरं का, एक तीस ते पस्तीस वर्षाखालचे डबे आहेत. आणि पाहू शकता एकदम नव्यासारखा डबा निघालेला आहे. चला आता तुम्हाला मी कढई घासून दाखवते. ही अगोदर बघा कढई कशी झालेली आहे, मुद्दाम अशी ठेवली मी. आता ह्या कढईमध्ये आपण ही रांगोळी घ्यायची आहे, घासणी घ्यायची आहे, त्यासाठी रांगोळी घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये निरमा टाकलेला आहे आणि ह्याला घासून घ्यायचं आहे. चट पूर्ण तेलकट डाग वगैरे सगळं निघून जातं, दुसरं काही उपाय करायची गरज नाही. चला आता घासून झालेली आहे कढई, धुवून घेते. आणि अगोदर कशी होती पाहू शकता तुम्ही, आणि आता कशी निघालेली आहे. अजिबात डाग वगैरे काही पडत नाही कढईला, एकदम चकाचक निघालेली आहे. पाहू शकता अगोदर कढई कशी होती तुम्हाला मी दाखवली तेव्हा, आणि आता पाहू शकता किती पांढरी शुभ्र निघालेली आहे. काहीतरी लागतं का आपल्या घरातच सामान असतं ते सगळं. आणि हे ॲल्युमिनियमचा डब्बा सुद्धा. चला आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि येत्या नवरात्रीमध्ये अशाच पद्धतीनं डब्बे घासा ॲल्युमिनियमचे, आणि स्टीलचे कशाचे कशाने घासायचे ते उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला Sri Swami samarth, श्री गुरुदेव दत्त. आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि शेअर पण करा. Sri Swami samarth.